श्री गुरुदेव दत्त. गरुडपुराणुसार आमोशेचे होणारे परिणाम, स्त्री-पुरुषांचे गुपित रहस्य. गरुड पुराणात अमावस्या दिनाच्या विशेष महत्त्व आहे. अमावस्या ही तिथी आध्यात्मिक दृष्ट्या आणि गूढतेने भरलेली मानली जाते. या दिवशी पूर्वज तर्पण, पितृकार्य आणि गुप्त साधना करण्यास विशेष महत्त्व असते. याशिवाय या तिथीशी स्त्री-पुरुषांच्या काही रहस्यमय गोष्टी आणि प्रभाव जोडलेले आहेत. अमावस्येचा प्रभाव आणि गूढता. अमावस्या रात्री चंद्र पूर्णतः अदृश्य होतो. त्यामुळे या तिथीला अंधकार, गूढ शक्ती आणि परलोकाशी संबंधित असलेल्या गोष्टींशी जोडली जाते. गरुड पुराणात असे सांगितले आहे की या रात्री नरकात्मक नकारात्मक ऊर्जा, भूते, प्रेत आणि पितृशक्ती अधिक प्रभावी होतात. या रात्री गुप्त साधना आणि तांत्रिक क्रिया केल्या जातात. भूत, प्रेत, पिशाच आणि निगेटिव्ह एनर्जी सक्रिय होते. स्त्री-पुरुषांच्या मानसिक स्थितीवर आणि वर्तणुकीवर या तिथीचा परिणाम होतो. अमावस्येच्या रात्री स्त्री स्त्री पुरुषावर होणारा प्रभाव. स्त्रियांसाठी अमावस्या तिथीचे गुपित रहस्य. भावनात्मक चंचलता वाढते. गरुड पुराणानुसार अमावस्येच्या रात्री स्त्रियांचे मन विचलित होण्याची शक्यता असते. त्यांच्या भावनांमध्ये चढउतार जाणवतो आणि त्या अधिक संवेदनशील होतात. स्वप्न आणि आध्यात्मिक संकेत. या रात्री स्त्रियांना गूढ किंवा भविष्यसूचक स्वप्न पडण्याची शक्यता असते. जर स्त्रियांनी पूर्वज किंवा दिवंगत नातेवाईक स्वप्नात दिसले तर हे पितर तर्पण करण्याचे संकेत असते. नकारात्मक ऊर्जेचा प्रभाव. स्त्रियांनी या रात्री एकट्याने अंध अंधाऱ्या ठिकाणी जाणे टाळावे, कारण नकारात्मक शक्ती अधिक सक्रिय असतात. गर्भवती स्त्रियांनी या रात्री विशेष काळजी घेण्याचा सल्ला दिला जातो, कारण या काळात दृष्ट लागण्याची शक्यता अधिक असते. व्रत आणि उपासनेचे महत्त्व. काही स्त्रिया अमावस्येच्या दिवशी व्रत आणि पतिसुखासाठी उपवास करतात. या दिवशी देवी लक्ष्मीची पूजा केल्यास घरात समृद्धी येते. पुरुषांसाठी अमावस्या तिथीचे गुपित रहस्य. मनशांती आणि आत्मसंयमावर परिणाम. गरुड पुराण सांगतं की अमावस्या रात्री पुरुषांच्या मनात मोह, क्रोध आणि चंचलता वाढू शकते. जर एखादा पुरुष आध्यात्मिक मार्गावर असेल तर त्याने या दिवशी संयम पाळावा आणि ध्यान करावे.
पूर्वजांचे आशीर्वाद मिळण्यासाठी संधी. या रात्री पुरुषांनी पितृतर्पण आणि श्राद्ध केल्यास पितर प्रसन्न होतात. पूर्वज प्रसन्न झाल्यास कुटुंबात सुख-समृद्धी वाढते. वासना आणि आकर्षणावर प्रभाव. गरुड पुराणात असे सांगितले आहे की अमावस्येच्या रात्री पुरुषांमध्ये वासना अधिक प्रबळ होऊ शकते. त्यामुळे या रात्री संयम बा बाळगावा आणि अविचारी कृती टाळावी. गुप्तविद्या आणि तंत्रसाधना. या रात्री पुरुष तंत्रविद्या किंवा मंत्रसाधने करत असतील तर त्यासाठी हा उत्तम दिवस मानला जातो. काही साधक या रात्री विशेष साधना करून सिद्धी प्राप्त करतात. घरात वाद-भांडणं टाळावे. या रात्री घरात शांतता ठेवावी, कारण नकारात्मक शक्ती सक्रिय असल्याने मनात चिडचिड वाढू शकते. पवित्र ठिकाणी राहावे. या दिवशी गंगास्नान किंवा नदीत स्नान केल्याने पापक्षय होतो. पवित्र मंत्राचा जप केल्याने नकारात्मक ऊर्जेचा प्रभाव कमी होतो. पितृपूजा आणि दानधर्म करावा. या दिवशी गोरगरिबांना अन्नदान केल्याने पूर्वज तृप्त होतात आणि आशीर्वाद देतात. गरुड पुराण सांगते की अमावस्येच्या दिवशी दान केल्यास हजार पटीने पुण्य मिळते. निष्कर्ष. गरुडपुराणुसार आमोशा ही एक शक्तिशाली आणि गूढ तिथी आहे. या दिवशी स्त्री-पुरुषांच्या मानसिक आणि शारीरिक स्थितीवर परिणाम होतो. स्त्रियांनी या रात्री संयम आणि साधना करण्यावर भर द्यावा. पुरुषांनी पूर्वजांचे तर्पण करून आत्मशुद्धी करावी. नकारात्मक शक्तीपासून बचावण्यासाठी जप, ध्यान आणि दानधर्म करावा. जर योग्य नियम पाळले तर अमावस्या शुभ फळ देत देऊ शकते. गरुड पुराण हा एक महत्त्वाचा पुराणा पुराणग्रंथ आहे, जो विशेष मृत्यूनंतरच्या अवस्थांवर, पितृलोकाविषयी आणि कर्मफळ सिद्धांतावर प्रकाश टाकतो. या पुराणात अमावस्या तिथीला विशेष महत्त्व दिले गेले आहे, कारण ही तिथी पितरांसाठी सर्वोत्तम मानली जाते. अमावस्या ही केवळ चंद्रदर्शन नसण्याची वेळ नसून ती पितरांना संतुष्ट करण्यासाठी आणि त्यांचा आशीर्वाद प्राप्त करण्यासाठी अतिशय अनुकूल वेळ आहे. शिवरात्रीनंतर येणारी अमावस्या ही विशेष महत्त्वाची मानली जाते. या दिवशी काही खास उपाय केल्यास जीवनात आनंद, समृद्धी आणि सुख प्राप्त होऊ शकते. येथे काही प्रभावी उपाय दिले आहेत. पिंपळाच्या झाडाची पूजा. या दिवशी पिंपळाच्या झाडाला जल अर्पण करून दिवा लावावा आणि सात किंवा अकरा प्रदक्षिणा घालाव्यात.
यामुळे पितृदोष शांत होतो आणि आर्थिक अडचणी दूर होतात. दक्षिणेकडे तोंड करून पितृतर्पण. पूर्वजांची कृपा मिळण्यासाठी या दिवशी दक्षिण दिशेकडे तोंड करून तांदूळ, काळे तीळ आणि पाणी अर्पण करावे. पितृदोष दूर होतो आणि घरात सुख समृद्धी वाढते. कर्जमुक्तीसाठी उपाय. एखाद्या विष्णू किंवा शिवमंदिरात जाऊन पाच बेलपत्र आणि पाच बदाम अर्पण करावे. नंतर हे बदाम घरात ठेवा आणि पाच दिवसांनी वाहत्या पाण्यात विसर्जन करा. काळ्या कुत्र्याला अन्न द्या. या दिवशी काळ्या कुत्र्याला तेल लावलेली रोटी किंवा गूळ रोटी द्या. यामुळे शनीचा प्रभाव सौम्य होतो आणि अडथळे दूर होतात. झाडाची सेवा करा. एखाद्या फळझाडाला पाणी द्या आणि त्याच्या मुळाशी साखर किंवा गूळ ठेवा. यामुळे घरात सुख समृद्धी राहते आणि अडचणी दूर होतात. गरिबांना अन्नदान करा. या दिवशी गोरगरिबांना जेवण आणि वस्त्रदान केल्यास पितर प्रसन्न होतात आणि आयुष्यात सकारात्मक ऊर्जा येते. आणि या दिवशी दीपदान. तेलाचा दिवा लावा. संध्याकाळी घराच्या मुख्य दरवाजाजवळ तिळाच्या तेलाचा दिवा लावा. यामुळे नकारात्मक ऊर्जा नष्ट होते आणि घरात शुभता वाढते. हे उपाय केल्यास तुमच्या जीवनात आनंद, समृद्धी आणि सुख येईल. आमोशाचा पितृलोकाशी संबंध. गरुडपुराणुसार मृत्यू मृत्यूंचे अस्तित्व पितृलोकात असेल, जे चंद्राचा अमुक एका विशिष्ट भागाशी जोडलेला आहे. आमोशा ही अशी वेळ असते जेव्हा चंद्राची स्थिती पितृलोकाशी सर्वाधिक संलग्न असते आणि त्या दिवशी पितरांच्या आत्म्यापर्यंत अन्नदान, तर्पण व श्राद्ध यांचे प्रभाव सर्वाधिक पोहोचतात. पितरांसाठी अमावस्येचे महत्त्व. अमावस्येच्या दिवशी पितर पृथ्वीलोकात येतात आणि आपल्या वंशजांनी केलेल्या तर्पणाची वाट पाहतात. या दिवशी केलेले दान, पिंडदान आणि तर्पण पितरांना त्वरित मिळतं असे गरुड पुराणात सांगितले आहे. जर या दिवशी श्राद्ध, पिंडदान किंवा तर्पण केले गेले नाही तर पितर असु असंतुष्ट राहतात आणि घरातील लोकांवर पितृदोषाचे संकट येते. विशेषतः महाशिवरात्रीनंतर येणारी अमावस्या अधिक प्रभावशाली मानली जाते, कारण त्यावेळी शिव तत्व जागृत असते, जे पितरांना उन्नतीस मदत करते.
कर्म व अमावस्या गरुडपुराणुसार आमोशा ही कर्मफळ मिळण्याची वेळ आहे. याचा अर्थ असा की या दिवशी जे कर्म केले जाते ते वेगाने फलित होते. अमावस्येच्या दिवशी केलेले कर्माचे महत्त्व पुण्यकर्म या दिवशी दानधर्म, जप, ध्यान आणि पवित्र गंगास्नान केल्यास ते इतर दिवसांच्या तुलनेत अधिक फलदायी ठरते. अनाथ, गरजू व ब्राह्मणांना अन्नदान, वस्त्रदान, गोदान केल्यास सात पिढ्यांचे उद्धार होते, असे गरुड पुराणात सांग सांगते. पापकर्म गरुड पुराणात स्पष्ट नमूद आहे की अमावस्येच्या दिवशी कोणतेही निंदानाला असत्य बोलणे, हिंसा किंवा व्यसन करणे टाळावे, कारण त्याचे दुष्परिणाम गतीने दिसू लागतात. या दिवशी द्वेष, मोह, लोभ आणि अहंकाराचा त्याग करून आध्यात्मिक प्रगतीसाठी प्रयत्न करावा. आमोशा आणि मृतात्म्याची मुक्ती गरुडपुराणुसार आमोशा ही मृतात्म्यांना मोक्ष मिळवून देणारी वेळ आहे. काही आत्मे मृत्यूनंतरही पृथ्वीवर अडकून राहतात, कारण त्यांना योग्य तर्पण मिळाले नसते. अशा आत्म्यांची मुक्ती करण्यासाठी अमावस्येच्या दिवशी विशेष तर्पण आणि श्राद्ध विधी केले जातात. विशेष गया, प्रयाग, हरिद्वार, काशी आणि नाशिक येथे अमावस्येला श्राद्ध केल्यास मृतात्म्याचे उन्नती होते. घरात वारंवार संकटे, वाईट स्वप्ने किंवा मानसिक त्रास होत असेल तर अमावस्येला तर्पण करून पितृशांती करण्याचा सल्ला दिला जातो. आणि आमोशा आणि देवपूजा आमोशा ही केवळ पितरांसाठीच नव्हे तर शिव, विष्णू आणि शनिदेव यांच्या उपासनेसाठीही विशेष मानली जाते. शिवपूजा अमावस्येच्या दिवशी शिवलिंगावर अभिषेक केल्याने पितृदोष नष्ट होतो. ओम नमः शिवाय मंत्राचा एकशे आठ वेळा जप करावा. शनिपूजा आमोशा शनिदेवाशी संबंधित आहे, कारण शनिदेव हा कर्माचे फल देणारे ग्रह आहे. या दिवशी शनी मंदिरात तेल अभिषेक आणि काळ्या तिळाचे दान केल्याने शनीची कृपा होते. महाविष्णूची पूजा गरुडपुराणुसार जो अमावस्येच्या दिवशी ओम नमो भगवते वासुदेवाय ह्या मंत्राचा मंत्र जपतो, त्याला मृत्यूनंतर विष्णुलोकात स्थान मिळते. विष्णू सहस्त्रनाम पठण केल्यास पितृदोष आणि ग्रहबाधा नाहीशी होते. आमोशा आणि नकारात्मक शक्ती गरुड पुराण असेही सांगते की आमोशा ही अशुभ शक्तींच्या प्रभावासाठी संवेदनशील वेळ असते.
या दिवशी वाईट शक्ती आणि नकारात्मक ऊर्जा सक्रिय राहतात, त्यामुळे काही सावधगिरी बाळगणे गरजेचे आहे. अमावस्येच्या रात्री हनुमान चालिसाचे पठण करावे, कारण हनुमानजींची कृपा नकारात्मक शक्तींना दूर ठेवते. घरात हळदी कुंकवाने स्वस्तिक काढावे आणि गाईच्या तुपाचा दिवा लावावा. या दिवशी लिंबू, उडीद, काळ्या तिळांचा उपाय करून वाईट दृष्टीपासून बचाव करता येते. गरुडपुराणुसार आमोशा ही सर्व प्रकारच्या पितृ पितृक्रिया, पुण्यकर्म, मोक्षमार्ग आणि आत्मशुद्धीसाठी सर्व सर्वोत्तम तिथी आहे. पितृशांतीसाठी श्राद्ध, तर्पण आणि दान करणे गरजेचे असते. पुण्यकर्म व देवपूजा केल्यास अमावस्येचा सर्वोच्च लाभ मिळतो. नकारात्मक ऊर्जापासून बचाव करण्यासाठी हनुमान गरुडपुराणुसार महाशिवरात्रीनंतर येणारी अमावस्या विशेष महत्त्वाची मानली जाते, कारण ती पितृतर्पण, श्राद्ध व उपासनेसाठी उत्तम मानली जाते. या दिवशी केलेले उपाय अधिक प्रभावी ठरतात आणि विशेष पितरांच्या तारण्यासाठी महत्त्वाचे मानले जाते. महाशिवरात्रीनंतर येणारी अमावस्याला करायचे प्रभावी उपाय. पितृतर्पण, श्राद्ध कर्म. या अमावस्येला पितरांसाठी तर्पण, पिंडदान, श्राद्ध कर्म करणे अत्यंत शुभ मानले जाते. गंगा, यमुना किंवा अन्य तीर्थस्थानी जाऊन तर्पण करणे श्रेष्ठ मानले जाते. तांदूळ, तीळ, दूध, पाणी आणि कुशांच्या साहाय्याने तर्पण करावे. गरजू आणि ब्राह्मणांना भोजन द्यावे व त्यांना दक्षिणा द्यावी. भगवान शंकराची पूजा व रुद्राभिषेक. महाशिवरात्रीनंतरच्या अमावस्येला भगवान शंकराची विशेष पूजा केल्यास ते अत्यंत फलदायी ठरते. या दिवशी रुद्राभिषेक करून दुग्ध, गंगाजल, मध, तूप, दही व बेलपत्र अर्पण करावे. ओम नमः शिवाय मंत्राचा जप करावा व महामृत्युंजय मंत्राचा जप केल्यास विशेष फळ मिळते. दरिद्र व कर्ज नाशासाठी उपाय. अमावस्येच्या रात्री शनी मंदिरात तेल अर्पण करावे. शनीच्या उपासनासाठी गरिबांना लोखंडी वस्तू, काळे वस्तू, उडदाची डाळ व काळे तीळ दान करावे. या दिवशी पिंपळाच्या झाडाच्या मुळाशी दीप प्रज्वलित करावा आणि सात परिक्रमा करून ओम शो शनेश्वराय नमः जप करावा. कर्जमुक्तीसाठी रात्री एखाद्या नंदी नदीकाठी नारळ प्रवाहित करावं. धन धनप्राप्तीसाठी उपाय. या दिवशी लक्ष्मीपूजन करून देवी लक्ष्मीला कमळ, तांदूळ आणि लाल वस्त्र अर्पण करावे. रात्री गाय तुपाचा दिवा लावून ओम महालक्ष्म्यै नमः या मंत्राचा एकशे आठ वेळा जप करावा. घरी गायत्री मंत्राचे एकवीस वेळ किंवा एकशे आठ वेळा पठण केल्यास आर्थिक स्थिती सुधारते. आरोग्य सुधारण्यासाठी उपाय. अमावस्येच्या दिवशी हनुमान मंदिरात जाऊन तेल व सिंदूर अर्पण करावे. हनुमान चालिसाचे पठण केल्याने मानसिक व शारीरिक त्रास दूर होतो. या दिवशी गरिबांना अन्नदान व औषधदान करणे आरोग्यासाठी विशेष फलदायी असते. वाईट शक्तींना टाळण्यासाठी उपाय. घरात नेहमी त्रास होत असल्यास सिंदूर लावलेली लिंबाची माळ दारावर टांगावी. मध्यरात्री काळ्या कुंकवाने मुख्य दरवाजावर स्वास्तिक काढावी. काळ्या कुंकवाच्या कुंकवाच्या पाच टिंबाच्या मा माठभर पाण्यात टाकून संध्याकाळी नदीनजीक सोडावं. विशेषतः कोणत्या व्यक्तीने कोणते उपाय करावे? कर्जबाजारी व आर्थिक संकटात असलेल्यांसाठी शनिदेवाची पूजा व काळ्या तिळाचे दान करावे. पिंपळाच्या झाडाखाली दिवा लावावा. नोकरी व्यवसायात यश हवे असल्यास देवी लक्ष्मीला कमळ अर्पण करावे आणि श्रीयंत्राची पूजा करावी. रात्री ओम श्री महालक्ष्मी नमः या मंत्राचा एकशे आठ वेळा जप करावा. पितृदोष असलेल्या व्यक्तींसाठी पितृतर्पण, श्राद्ध व ब्राह्मण भोजन करावे. गंगाजलयुक्त पाणी घरात शिंपडावे. कुटुंबातील आजार व संकटे टाळण्यासाठी हनुमान मंदिरात जाऊन पाच तेलाचे दिवे प्रज्वलित करावे. गरिबांना अन्नदान करावे. भय वाटत असेल स्वप्ने, नकारात्मक ऊर्जा दूर करण्यासाठी मध्यरात्री काळे तीळ पाण्यात टाकून वाहत्या नदीत सोडावेत. कुंकवाने घराच्या मुख्य दरवाजावर स्वस्तिक काढावे. हे सर्व उपाय श्रद्धेने व संकल्पपूर्वक केल्यास त्याचे शुभ फळ लवकरात लवकर मिळते.